Hello hello, mic testing 1 2 3 4 42 43. आहे का कोणी? असायलाच पाहिजे. तुम्ही कुठे गेले सगळे? ओके ओके, माझा आवाज तुम्हाला येतोय? हां हां येतोय. ओ हो हो. <laughs> एनिवेज, हाय हॅलो, धमाकेदार नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी आहे अक्षय, तुम्ही बघत आहात तुमच्या सगळ्यांचं लाडकं the spy react, भक्कम पाठिंबा स्पाय आर्मीचा. चला कमेंट वाचायला सुरुवात करूया. आज माझा मूड भयानक प्रचंड अति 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 चांगला आहे. खूप खुश आहे मी आज, माहीत नाही का <laughs> छान वाटतंय पण मला. त्यानंतर गणेश, निलेश, साई, रोहन, एक्स्ट्रीम गेमर, बोलकी बाहुली, शशांक, अजय, सार्थक, अभिषेक, रिडीम कोड, अशू, प्रणाली, सुजाता, अजय, तुषार, सानिका, सुवर्णा, शुभांगी, विराज, अपेक्षा, मधुरा, अनिश, मराठी माती, तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. एक महत्त्वाचा प्रश्न आला आहे, विराज म्हणतोय की ब्रेकअप झालंय का? नाही नाही नाही, अशातला काहीही भाग झालेला नाही आहे. नेहमीपेक्षा आज माझा आवाज जर असा वेगळा येतोय का मला सांगा फक्त. माझा आवाज जरासा वेगळा येतोय का सांगा. आपल्या टीम मेंबरने जरा फार अतिशहानपणा केला आहे काहीतरी. मी हे सेटिंग करतो, मी ते सेटिंग करतो, सगळ्या गोंधळून टाकला आहे सेटिंगला. आणि आहे वहिनीला वेड मूवी पाहायला घेऊन गेला होता का? नाही हो, त्या आहेत पुण्याला, मी आहे आता छत्रपती संभाजीनगरला. मध्ये 250 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. असं कोणतं मूवी दाखवायला घेऊन जाणार, तसं काही नाही आहे. आज कोण होईल इविक्ट? इंस्टाग्रामला पोस्ट टाकली आहे, just go and check it out. Chance आहेत. सुवर्ण म्हणतात की आज भारी दिसतोय. अगं बाई गं, हा ना, अजून छान दिसेल. थांबा एक मिनटं. ओके का? लाखो मिले कोई भी ना तुमसा मिला. हां हां. त्यानंतर माझा मूड पण छान करणं. माझी सिस्टर आली आहे घरी खूप दिवसांनी, बट सॅड थिंग is ती आली आहे कारण तिचं लग्न कारण तिचं लेग फ्रॅक्चर झालं आहे. ओके, सो ताई don't worry, be a happy. त्याचं कारण काय माहिती आहे का, पाय जरी फ्रॅक्चर झालेला असेल तर तुझी स्माईल फ्रॅक्चर झालेली नाही आहे. सो हसत राहा, कारण की तो पाय आहे तो आज नाही तर उद्या, अरे तुटलेलं मन वापस जुडतात तो लोकांचे, उद्ध्वस्त झालेले आयुष्य परत एकदा रिकवर होत असतात. मोठ्या मोठ्या गोष्टी रिकवर होतात, तर तुमची पाय काय इतशी गोष्ट आहे, रिकवर होईल. फक्त हसणं सोडू नका आणि आनंदानं जगणं सोडू नका. 4 दिवस माहेरी आले तर जरा त्याचा एन्जॉय करा. काय सासरी गेल्यानंतर तर चार दिवस काम करायचंच आहे. एनिवेज, आणि रिडीम कोड, पाय फ्रॅक्चर झाला आहे, it's okay, त्यात काय एवढं, सेमच येतोय ब्रो. ओके ना, मला वाटलंच होतं. क्लिअर आहे व्हॉइस. पब्लिक विनरची ट्रॉफी तेजाला दिली, मग प्रसादला कोणती ट्रॉफी देणार आहे? I don't know. Public winner 4-5 करतील ते. सर्दी झाली आहे का? नाही. आजारी होतास का भावा? नाही. तू खूप क्यूट आहेस, thank you. दादा एपिसोड दाखव ना. अक्की दादा 9:30ला, आत्ता कुठं? इतनी खुशी का क्या राज है? कुछ भी नहीं है. जेवलास का? हा मी जेवलो. त्यानंतर हाय, तुम्ही आज जेवायला नसलात म्हणून तुमचा आवाज घ्यायला आहे वाटतं, गेला आहे वाटतं. म्हणजे आज तुम्ही, हाय, तुम्ही आज जेवला नसाल म्हणून तुमचा आवाज गेला आहे वाटतं. पोटभर जेवून आलोय मी. जाम एक्सायटेड आहोत आम्ही, हो ना? फुल राडा भावा, फुल सपोर्ट. शायरी होऊन जाऊ दे भाऊ. <laughs> काय शायरी? शायरी मला येत नाही असं म्हणता. मला शायरी वगैरे करता येत नाही हो. असं असं नाव घेऊ शकतो. तुम्ही म्हणतात ना की फार नाव घे नाव घे, सो मी नाव घेऊ शकतो. सांगा घेऊ का? नाव घ्यायचं जर तुम्ही होकार देत असाल ना तर मी नाव घेतो, काय प्रॉब्लेम नाही मला. Good morning, good morning, good evening, good night असं तुम्ही म्हणताय. उद्या पत्रकार परिषद असेल ना, संडेला संपतोय एकदाचा सीझन. माझ्या सिस्टरचं लेग नाही झाला आहे, ती हॉस्टेलला असते. By the way thank you for the kind words. Okay, लग्न नाही झालं आहे. आई ग, लग्नच नाही झालं आहे. Thank you. अरे thank you काय, सॉरी ग ताई, मला माहीत नव्हतं ना लग्न झालं आहे म्हणून, झालं नाही म्हणून. फायनली मी आलेलो आहे आणि स्वागत करतो सगळ्यांचं या भन्नाट लाईव्हमध्ये. Welcome back guys. Yes, thank you so much. Meme world, कुछ तो गडबड है दया. अरे बाप रे बाप, thank you. तुझा आवाज खूप मेलोडियस आहे, ॲज लाईक you. <laughs> नाही का ते आलेली आहे. ओ वहिनी, आय लवा तिथे माझा यम होईल साक्षी. <laughs> अच्छा, नाव घ्यायचं आहे का?
रुक्मिणीचा लाडका तो, पंढरीचा विठू माझा सावळा, मधूचं नाव घेतो मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. लाईक शेअर कमेंट केल्याने आपला कोणता डाटा जातो का गाईज यूट्यूबकडे? नाही होत, असं काही जात नसतं. हा सीझन जरी फ्लॉप झाला तरी 4 सीझनपैकी या सीझनची ट्रॉफी सर्वात चांगली दिसते. कशाचं काय. हाय स्पाय, जेवण झालंय का बाबा? सॉरी यार, 4 दिवस गावाला होतो, सो येताना आला. बरं झालं नाही आले तुम्ही, कारण काही कामाचे नव्हते एपिसोड. तू काय जॉब करतो? मी ग्राफिक डिझायनर आहे. पहिली चिमणी उडाली चिव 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 चिव. काही दिवसांपासून लाईव्ह दाखवणं बंद केलं आहेत. आता एवढं काही महत्त्वाचं नसतं ना, शेवटी संपत आलं आहे त्यामुळे. वाह क्या बात है. त्यानंतर मधुकीन आहे तुझी, लग्न ठरलं वाटतं तुझं. <laughs> नाईस. मला वाटलं तू भाजीत भाजी मेथीची उखाणा घेशील. माझ्या वडिलांनी घेतला होता हा उखाणा माझ्या आईसाठी. दादा तुला फिरायला कुठे जायला आवडेल? फिरायला जर मला जायला आवडेल विचाराल तर तुम्ही, मला रायगडला जायला खूप आवडतं. रायगडला जायचं आहे मला. <laughs> त्यानंतर विषय बिग बॉसचा आहे, पर्सनल नको बोलायला आता. बघायची इच्छा गेली वाटतं, बघायची इच्छा गेली BB 4. Okay. आरोह गेला. हाय भाई हाय. आरोह, जय आगरी कोळी. छान आहे वहिनींचं नाव. ओके, आरोह गेला. हिंदीचा TRP जास्त आहे का मराठीपेक्षा? ऑब्वियसली खरंच जास्त आहे हिंदीचा TRP. Finale झाल्यावर काय स्ट्रीम करणार तू? <clears throat> काय स्ट्रीम करू सांगा? ब्लॉगचा तर विषय झाला आहे. त्यानंतर today is my birthday. Oh my god. Swaraj Deshmukh, अभिष्ट चिंतन दिनाच्या दीर्घायुष्यासाठी स्पायकडून आणि स्पाय रिॲक्टच्या सगळ्या आर्मीकडून मनपूर्वक शुभेच्छा मित्रा. आणि तू हसत राहा, जगत राहा, खूप यशस्वी हो, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. पाय नका बघूस, पाय बघा. <laughs> तो बिचारा माने विनर व्हायला पाहिजे यार. बिचारा काय हो. आरोह गेला बाहेर. डिस्कॉर्ड सर्व्हरचा आहे का भाऊ आपला? नाही, असं काही नाही आहे. हे काय मॉडरेटर आहे ना, शीतल देशमाने मॉडरेटर जे आहेत का त्याच आहेत. जय आगरी कोळी. Chaitanya Tamboli 7997, Raigad with me. हो ऑब्वियसली. भाई मी रोह्याचा आहे. ओ my God, वा. हाय ब्रो, माने हरामखोर.
आज खरंच एविक्शन झालं. मधू खूपच मधुर वाटते तुझ्या तोंडातून ऐकताना. मधु मंजिरी. आरोह गेटवेल एलिमिनेट दादा, ही न्यूज ट्रू आहे का? नाही, असं कुठे म्हटलं मी की ट्रू न्यूज आहे म्हणून. मी प्रसादची पण ट्रू खोडी म्हटलो होतो. दादा तू केरळ फिरून ये, मी तुला सगळे गाईड देऊ शकतो. मी आलोय फिरून ऑल केरळला. ओ वाव, जायचं आहे मला केरळला. किरण माने मस्त खेळू लागलाय आता. काय झालंय तुला? चेहरा का असा दिसतोय? कसा समजला नाही मला. व्लॉग्स आणि हिंदी बिग बॉस यूट्यूब लाईव्ह घे. कोण झालं एविक्ट प्रो? त्यानंतर सिन कॉस सी कॉस म्हणतायत की चैतन्य तांबोलीला सर्दी झाली आहे बाबा. सर्दी राखी नसते तर बापरे, राखी नसते तर प्रसाद असता टॉप 5ला ऑब्वियसली. बिग बॉस मराठीची लायकी नाही हिंदीसोबत. ओके, विसरू नका नेक्सस अल्फा. अरे लास्ट सीझनला हिंदीची लायकी नव्हती मराठीसोबत यायची. त्यानंतर विनर तुला नाही सांगणार ते कन्फर्म, तू उगाच सांगतोयस काय पण. प्रसाद वेळी करेक्ट बोललास बट. हो का, बरं. मी कुठे म्हणतोय की मला माहिती म्हणून? मी असं म्हटलोच नाही ना की मला माहिती असतं म्हणून. भाई स्पाय आर्मीला फुल सपोर्ट करायला सांग आपल्या शिवदादाला, ट्रॉफी आली पाहिजे मराठी माणसाकडे. खरंच लक्षात ठेवा, मी बिग बॉस हिंदीमध्ये तुम्हाला कधीच म्हटलो नाही की ह्या प्लेअरला सपोर्ट करा, त्या प्लेअरला करा किंवा याला करू नका त्याला करू नका. पण मी खरंच सांगतोय, हां भूतासारखा दिसणं बंद झालं. मी खरंच सांगतोय, शिव ठाकरेला तुमचा 100% सपोर्ट गेलाच पाहिजे. जसं बिग बॉस मराठी संपेल तसं शिव जेव्हा जेव्हा एलिमिनेट होईल आणि जेव्हा जेव्हा त्याला वोटिंग करण्याची वेळ येईल तेव्हा तेव्हा मी इंस्टाग्रामवरती सगळ्यांना अपील करणार आहे. त्यामुळे don't forget to vote our Marathi माणूस. शिव ठाकरेला वोट झालंच पाहिजे. Thank you भाई. वहिनीला पण दाखव ना एकदा लाईव्हवरती. स्प्लिट्सविला आणि हिंदी स्ट्रीम कर. स्प्लिट्सविला चालू आहे का आता? दादा मराठी संपल्यावरती हिंदी दाखव ना. येस. आणि एक निलेश माळी दादा, thank you so much मित्रा. मुख्य प्राण्यांसाठी करतोयस तू, खूप बरं आहे हे. आणि I miss you sister. Nilesh दादा, तुझ्या सिस्टरची आठवण मला खरंच रोज येते, माहीत नाही का पण मला रोज येते. आज कोण एलिमिनेट होईल असं वाटतं तुला? आरोह होईल असं वाटतं मला. आरोह वेग झालाय का? माय बर्थडे आज. ओ हो अमृता, अभिष्टचिंतन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अनिश म्हणतात की तू रेडिओ जॉकी हो, तुझा आवाज खूप भारी आहे. Thank you so much मित्रा या प्रेमासाठी. कसं आहे ना, व्हायचंच आहे आपल्याला. अपूर्वा धोंगडे जायला पाहिजे. हे कोणतं नाव झालं अपूर्वा धोंगडे? सगळ्यांनी मिळून जाऊयात रायगडला. शुभम, अय बेस्ट ऑप्शन आहे यार दादा हा. सांगा फक्त कधी जायचं आहे, जाऊया आपण. लव फ्रॉम विठा कळवा विटावा. ओके. कोण रोह्याचा आहे?
मन एक काय एक नंबर रायगड विथ स्पाय आर्मी. हो ना, लग्नाची डेट फिक्स करा आता <laughs> करू. हाय, मी छत्रपती संभाजीनगर हून आहे. Okay rude. So तुम्हाला तर N1 माहिती असेल, मी तिथेच राहतो ना. I am also from Roha Raigad. Bigg बॉसमध्ये जायचं आहे दादा. आरोही वीक झाला आहे का काय माहीत नाही बाबा. दादा माने बाहेर जातील का आज? डोळे खूप सुजलेत. विशाल, डोळे सुजलेत का? हो सुजले असतील, 100% माझे डोळे सुजले असतील. माहीत नाही का, डोळे आहेत ना ते. अरे बापरे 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 बापरे. विलास दादा, Vilas sir, thank you so much. आपल्या प्राण्यांसाठी चांगली काळजी घे. नक्की घेणार, नक्की घेणार. तुम्ही ज्या ज्या उत्सुकतेने किंवा ज्या आशेने किंवा ज्या विश्वासाने रोज मुख्य प्राण्यांसाठी ही जी हेल्प करतात ती माझ्यासाठी खूप मोठी आहे. मी अनबिलिव्हेबल आहे ही, कारण तुमच्या हेल्पमुळे खूप इंथुझियाझम वाढत असतो माणसाचा, खूप होप्स वाढतात की कोई तो है जिनके अंदर इंसानियत अभी भी जिंदा है, क्योंकि टाइगर जिंदा होने से कुछ नहीं होता है, इंसानियत जिंदा होनी चाहिए. दादा माने बाहेर जातील का आज? मला वाटत नाही माने बाहेर जातील म्हणून, खरंच वाटत नाही मला की माने बाहेर जातील म्हणून. हिंट तरी दे विनरची, हिंट देऊ विनरची. कसं आहे ना, केळे गिळे आपल्याला खायला आवडत नाही. वहिनी केरळला जायची घाई झाली का? <laughs> आज पेरू नाही का? हा आज नाही पेरू, मी ठेवलो आहे ना. विनर सांग ना, हिंट तरी दे. अरे आता कोणी कोणाला नावे ठेवत बसू नका, बिग बॉस तो पाहिजे तो विनर होईल. आफ्टर मॅरेज तू वहिनी, ओके. तुला आता कोण विनर होईल असं वाटतंय? आत्ताच सांगितलं मी, विनर तर किरण माने झाले पाहिजे. भाई प्रसाद का आणि कसा गेला? तूही पंढरपूरला होता, 2 दिवस नाही करमले आणि बोर झाले होते, जरा मजा कमी झाली. विलास दादा, अंडर 18 वोट्समुळे प्रसाद जावं लागलं आहे घराबाहेर. नॉन म्हणजे टेक्निकल इश्यू, टेक्निकल वोट्समुळे गेला आहे तो. म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या लोकांचं मेजॉरिटी वोट त्याला होतं, मेजॉरिटी म्हणतोय, 100% नव्हतं. सो मेजॉरिटी असल्यामुळे ते वोट मायनस झाले आणि अचानकपणे इतरांपेक्षा तो कमी याच्यावरती उडी घेतली त्याने. लग्न कधी मग? पुढच्या 2-3 आठवड्यात. दादा शिव सपोर्ट, दादा शिव सपोर्ट असलाच पाहिजे, बरोबर बोललास. भाई मी बिग बॉस मराठी बघत नाही, फक्त तुझ्यासोबत बोलायला आलोय. रिप बिग बॉस मराठी. असं कसं रे बाबा? आणि जर आता तुला मॉडरेटर केलं तर तुला थांबवावंच लागेल ना इथे जाणीवपूर्वक. विनर अपूर्व होईल अशी न्यूज आहे, पण माने झाला पाहिजे. रोहन, कोणाचं लग्न आहे? अक्षय विनर होऊ शकतो. दादा बिग बॉस झालं की काय करणार? बघूया ना. दादा आफ्टर मॅरेज वहिनीला घेऊन फिरायला कुठे जाणार? आधी रायगड मग केरळ.
I am back. Yes Puthi Puthi. Kiran Mane trophy deserve करतात कारण डोक्याचा अप्रतिम वापर आणि वयाच्या 52व्या वर्षी त्यांनी दाखवलेला खेळ खरंच जबरदस्त होता. फक्त किरण मानेच विनर व्हायला पाहिजेत. I completely agree with you. आजचं लाईव्ह कितीला सुरू होणार? आज वार काय? ए बाबा रे, असं नका म्हणू हा प्लीज. हां, 9:30ला होणार. माझा बड्डे आहे 93 डेजनी. ओ हो, सो 92 दिवसाआधी तुला मनपूर्वक शुभेच्छा मित्रा, म्हणजे बड्डेच्या आदल्या दिवशी. एकच मिनटं.
आपल्या आजच्या एपिसोडचा प्रिव्ह्यू.
टूटा हुआ साज हूँ मैं, खुद से ही नाराज हूँ मैं. मिडवीक इविक्शन आहे आज बिग बॉसच्या घरात. आपल्या एपिसोडचा प्रिव्ह्यू लावतो आहे. रुको जरा, सबर करो. प्रिव्ह्यू लागला म्हणजे एपिसोड लागला, is equal to. चला, हां, माझा बड्डे आहे आज, कोण एलिमिनेट होणार? माझा पण बड्डे आहे आज ब्रो, thank you. ज्यांचा ज्यांचा आज बड्डे आहे त्या सगळ्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यानंतर सुजाता पवार, दादा वहिनीचं नाव काय आहे? मधु मंजिरी. आपल्या प्राण्यांसाठी. Yes, thank you so much Vilas दादा. शुभम जगदाळे म्हणतात की AKBB spy meetup ठेवूयात रायगडवरती, है ना? रेडीम कोडमध्ये ते दादा तुझा झेरॉक्स शॉप कसं चाललं आहे? जस्ट किडिंग. <laughs> कुछ भी, <laughs> मस्त चाललं आहे, जस्ट किडिंग. <laughs> विलास शिंदे ग्रेट आहेत, खरंच खूप ग्रेट आहेत ते. बिग बॉस चालू झाले असेल तिकडे बघ ना, 9:30ला होणार आहे. हाय अक्षय, मी आले. यश शीतल स्पाय आर्मीची हक्काची मेंबर. बाळासाहेब म्हणतात की यनवनला माझा मित्र राहतो, मी कित्येक वेळा आलोय मित्रा. अरे वा, मस्तच. त्यानंतर दादा छत्रपती संभाजीनगर पण कुठे कोणाचा एरियामध्ये राहतोस तू? N1 परिसर, N1 परिसर. ओके, कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? ओके, बिग बॉस 4 किती फ्लॉप झालाय तरी असं दाखवतात की सुपर डुपर हिट झाल्यासारखं. ट्रॉफीची व्हॅल्यू 0 करून ठेवली आहे, काहीच किंमत नाही. किती गोळ्या खाल्ल्या आहेत झोपेच्या? नाही खाल्ल्या मी. माने खरंच विनर होऊ नये, ते खूप कपटी आहेत आणि ते टास्क अजिबात खेळत नव्हतं. तुम्ही आधीचे त्यांचे बीबी हाऊसमधले दिवस आठवा, फक्त दुसऱ्यांना खांद्यावरती बंदूक ठेवत होते ते. माझा दाद्या, माझा दाद्या. आरोह गेला बाहेर 100%.
खरी बातमी 101 खबर. अक्षय मी पण 4 लव बर्ड्स आणले आज. अरे बाप रे बाप, शीतल फोटो नाही पाठवल्या मला तू. फोनपे नाही का ऑनलाईन ट्रान्सफर करायला? हां, जर तुम्हाला खरंच मुक्या प्राण्यांची हेल्प करायची असेल तर 100% ऑफिशियल फाउंडेशनचाच हा फोनपेचा नंबर आहे. सो कसं आहे ना, मुख्य प्राण्यांच्या हेल्प करण्यासाठी मी कधीच नाही म्हणत नाही. लग्नाची न्यूज दिली का स्पाय फॅमिलीला? नाही नाही, असं काही नाही, लग्नाची काही कन्फर्म न्यूज नाही दिली मी. ए hi cutie, yes hi cutie bye brightening star. आज धोंगडे जाणार वाटतं. धोंगडे धडकी मी राहायला पाहिजे. भडका बकास बकवास विनर माने. दादा वहिनीचं नाव सांगितलं आहे. ऑल ओव्हर बिग बॉसमध्ये मला तेजू आवडत होती, नंतर प्रसाद, पण आता राहिलेल्यांपैकी किरण माने डिझर्व वाटत आहेत. कुछ भी नाही पटत. अंडर 18 वोट्स होते म्हणे. आता जे होते ते होते, मी सांगितले. मला काय नाही, म्हणजे तुम्ही रिझन विचारलं मी सांगितलं, मी मनाने काही सांगित नाही आहे. लाईक करो पब्लिक असं साक्षी म्हणतायत की दादा तू फिनालेचा एपिसोड पण स्ट्रीम करणार आहेस का? ऑब्वियसली करावंच लागेल, it's my परम कर्तव्य. लग्नाचे व्हिडिओ टाकशील? हो, कोणी पण विनर होऊ देत, पण अक्षय नको रे बाबा. अक्षय दादा प्रेमावर विश्वासच नाही आता, काय करू, खूप काही झालं आहे. रंजनाजी, प्रेम अशी गोष्ट आहे, खरं असेल तर मिळतं आणि मुळात पहिलं असेल तर मिळायची अपेक्षा करू नका. दोनच गोष्टी सांगतोय. नाही थांबणार मी मोड असलो तरी. अरे बापरे, लईच चिडलंय गोपे बाबा, नको चिडू एवढा. सीझन 5 लवकर चालू झाला पाहिजे, येणारच आहे. अक्षयला खूप माझे असं म्हणताय तुम्ही, बट तो विनर झाला तर काय करणार? त्यानंतर टायमर लाव भावा. हे जे रिप बीबी म्हणणारे स्वतःच बीबीच्या अपडेट बघायला लाईव्ह येतात. चला सगळे रायगडला तिथेच लग्न लावून टाकू, स्पाय आर्मी करतील वरातीला. ट्विस्टच्या नावाखाली चॅलेंजर्सपैकी कोणाला विनर केला तर बोंबललं सगळं. 18 इयर्सचा वोटचं काय बोलला डिटेल सांग. जर तुम्ही 18 वर्षाच्या पेक्षा कमी असाल आणि तुम्ही वोट केला असेल तर तुमचं ते वोट कन्सिडर होणार नाही आहे. अक्षय प्लीज लाईव्ह संपल्या संपल्या इन्स्टाचा मेसेज बघ. सो प्रिया बघणारच, लाईव्ह चालू झालं, एपिसोड चालू झाला की तुला बोलतो इन्स्टाला. हॅलो अक्षय, सध्या लाईव्ह झालं की गुड नाईट करतोस लगेच? हां तू बोल, कशाला एपिसोड दाखवतोस, काही नाही राहिलं त्यात. हाय दादा, हाय सौम्या आहे. त्यानंतर अक्षय आणि अपूर्वा. दादा अक्षय आमच्या इथेच राहतो कळवामध्ये. दादा तू कुठे राहतोस? मी छत्रपती संभाजीनगरला. बिग बॉस अक्षयला विनर करायचे आहे का? शिव 16मध्ये खूप चांगला खेळतो आहे आणि भाईंचा पण लाडका आहे, एकदम फेअर खेळतो आहे, मस्त सपोर्ट आहे. विलास सर आपल्याला त्या शिवला जिंकवायचं आहे, बट बघूया. त्यानंतर आधी आम्ही लग्न झाल्यावर कमेंट गेली का? हां, we are with you. ओय हाय, <laughs> कोणाच्या लग्नाची न्यूजमधून?
त्यानंतर अंजली का? कोण अंजली? या सीझनचं सर्वात निगेटिव्ह प्लेअर मला अपूर्वा वाटली. अक्षय तुझं गाव कुठं आहे? Chhatrapati Sambhajinagar. Are you vegetarian? नाही, 100% नाही. मला कोविड झाला होता आणि कोविड झाल्यानंतर मला कोविडने बळजबरी नॉन व्हेजिटेरियन बनायला लावलं इच्छा नसताना. सो तेव्हापासून थोडं थोडं. अक्षय कसं असतो? खूप राग येतो, खोटं वाटतं त्याचं हसणं. ओके दादा, आपण नाही अप्लाय करू शकत कुठे? बिग बॉसमध्ये जायला असं म्हणताय तुम्ही? आज बाहेर जाणारे का आहे काय कोण? हो जाणार आहे. त्यानंतर शुभम जाधव भाऊ, किरण माने हेट पर्सनल भांडत आहे तुम्ही चक्क. बिग बॉस मराठीला 18 मायनसचा TRP चालतो का या YZ Marathi big बॉसला? अक्षय कोण विनर आहे आता यांच्यापैकी तूच सांग ना प्लीज. बंडोबंत बांदेकर, खूप खूप सुंदर नाव आहे, हा मला खूप आवडतं हे नाव बंडोबंत. सो हां, यांच्यापैकी विनरचं जर सांगू का तर अक्षय केळकरचे जबरदस्त चान्स आहे आणि त्यानंतर राखी सावंतचे विनर होण्याचे. अरे भाई हिंदीचे एपिसोड लाईव्ह कर दाखव मराठीमध्ये, आता काही मज्जा नाही राहिली असं म्हणताय तुम्ही. सॉरी, मी तुम्हाला एक्स्ट्रीम गेमर कमेंट का डिलीट केली तुम्ही? मी नाही बोलणार, जा. चला, एपिसोडचा टायमर अजून तरी आलेला नाही आहे. जसा एपिसोडचा टायमर सुरू होईल तसा ऑब्विसली माझा माईक बंद होईल. OTT season लगेच सुरू होईल का? OTTबद्दल अजून काही न्यूज नाही आल्या. बिग बॉसमधून सामाजिक प्रबोधन होते का? हा बापरे, आत्माला कापून टाकणारा प्रश्न विचारलाय तुम्ही. <laughs> सामाजिक प्रबोधन वगैरे असं काही होत नाही. जस्ट एक तुम्हाला रिअल आयुष्यामध्ये कसं खेळायचं आहे, कसं वागायचं आहे, मेंटॅलिटी कशी असली पाहिजे. म्हणजे असं झालं की मी बिग बॉसकडून इतकं शिकलो आहे की मला माहीत नाही, बट इनडायरेक्टली मला रिअल लाईफमध्ये खूप फायदा होतो त्याचा. मी क्षणिक वेळेपुरतं चिडतो, रागावतो, पण मला त्याच गोष्टीने शिकवलं आहे की हे सगळं संपल्यानंतर कसा विचार करायचा असतो एखाद्या परिस्थितीचा, किंवा त्याचा सारासार विचार कसा करायचा असतो, किंवा कसं हँडल करायचं असतं, हे मला बिग बॉसने शिकवलं आहे. सो सामाजिक प्रबोधन असं काही नाही, बट वैयक्तिक इम्प्रूव्हमेंट तरी नक्कीच होते. ह्या वाक्यासोबत 1 मिनटं आणि 10 सेकंदांचा वेळ बाकी आहे आजचा बिग बॉस मराठीचा एपिसोड सुरू होण्यासाठी. मी नंबर सेव्ह केला आहे, ही हाय करू का? हां, आपला फाउंडेशनचा पेमेंट करण्यासाठीचा नंबर येतो. जे कोणीतरी विचारलं होतं ना फोनपेबद्दल की आपल्या ॲनिमलसाठी हेल्प करायला. सो मी पुण्यात राहतो का? पुण्यात नाही राहत मी. एपिसोड 9:30ला लागणार आहे. माने मामी विनर करा दादा, अपूर्वा विनर होणार आहे. ओके दादा, तू पुण्यात का? अमृता धोंगडे. मेसेज जरा स्किप करतो कारण 40 सेकंदांचा वेळ बाकी आहे आजचा बिग बॉस मराठीचा एपिसोड सुरू होण्यासाठी. आज होणार आहे मिडवीक इविक्शन आणि कळणार आहे कुठला सदस्य घेणार आहे ट्रॉफीच्या इतक्या जवळ होऊन निरोप.
काही कामाची काही ट्रॉफी खरंच? <laughs> I don't think so. Seriously, I don't think so. 20 सेकंदांचा वेळ बाकी आहे. ऑब्व्हियसली 10 सेकंदानंतर माझं माईक तर बंदच होणार आहे. एपिसोडला लाईक केलं नसेल तर पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पटकन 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 पटकन. 13, 12, 11, 10. माने, अमृता धोंगडे आणि राखी सावंत हे 5 सदस्य ठरले आहेत बिग बॉस मराठीच्या घराचे. ओके, या. सो माझा आवाज माहिती आहे मला की येत नव्हता म्हणून. सो बिग बॉस मराठीच्या घरातले 4 फायनलिस्ट, सो 5 फायनलिस्ट ठरलेले होते. <laughs> अमृता धोंगडे, किरण माने, अपूर्वा नेमळेकर, राखी सावंत आणि अक्षय केळकर हे 5 सदस्य ठरले आहेत बिग बॉस मराठीच्या घराचे. आणि बिग बॉसच्या या चौथ्या सीझनचे 5 फायनलिस्ट. ओव्हरऑल आजचा एपिसोड बघून एकच म्हणायचं आहे, आ थू. <laughs> शुभरात्री.